मागच्या काही दिवसांपासून नाशिकच्या जागेवरनं महायुतीमध्ये रस्सीखेच हे चालू असताना आपल्याला बघायला मिळतोय आणि त्यातच नाशिकचे विद्यमान खासदार यांनी काल खरं तर मुंबईमध्ये जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि नाशिकची जागा ज्या आहे ते आम्हालाच मिळावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. आता या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत जे आहेत भाजप नेते आणि इच्छुक उमेदवार आहेत दिनकर अण्णा पाटील. काल गोडसेंनी मुंबईमध्ये जाऊन शक्तीप्रदर्शन केलेलं आहे, मुख्यमंत्र्यांना सांगून ही जागा जी आहे आम्हालाच मिळावी अशा पद्धतीची मागणी केली आहे. भाजपने सुद्धा या नाशिकच्या जागावर दावा केलेला आहे. या सगळ्या घटनेकडे कसं बघता?
भारतीय जनता पार्टीचा दावा नाही, भारतीय जनता पार्टीलाच ही जागा मिळावी. कारण भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार आहे, 100च्यापेक्षा जास्त नगरसेवक आहे, भारतीय जनता पार्टीची ताकद आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीची जागा लढवणार. आणि आमचे नेते नरेंद्र मोदी साहेब, अमितजी शाह साहेब, नड्डाजी साहेब हा नक्की विचार करतील. आणि हेमंत गोडसे 10 वर्षामध्ये निवडून आल्यावर 2 वेळा निवडून आला, ज्या मोदी साहेबांमुळे निवडून आला त्यांचा फोटोसुद्धा लावित, इतका कृतज्ञ माणूस आहे. 10 वर्ष मतदारसंघात फिरला नाही, तो निवडूनच येणार नाही. त्याच्यामुळे ही जागा भारतीय जनता पार्टी घालवणार नाही. भारतीय जनता पार्टीला 400 पार करायचं आहे. जो माणूस आपल्या नेत्यांचे फोटो टाकत नाही, जो माणूस 10 वर्ष मतदारसंघात फिरत नाही, जो निवडूनच येणार नाही, त्यांनी तर खरा हट्ट नाही करायला पाहिजे. लोकांचा तीव्र विरोध आहे हेमंत गोडसेला, त्यामुळे हेमंत गोडसेला ही जागा मिळणार नाही, ही जागा भाजपलाच मिळणार.
पण अण्णा, काल ठाण्यामध्ये विशेष करून मुख्यमंत्र्यांसमोर नाशिकचे पालकमंत्री असतील, त्याच पद्धतीने आमदार असतील, या सगळ्यांनी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. नाशिकची जागा आमची आहे, नाशिकमध्ये आमची ताकद आहे, त्यामुळे नाशिकलाच ही जागा मिळावी. आणि मुख्यमंत्र्यांनी पण बोलताना आश्वासन दिलेलं आहे की नाशिकच्या जागेवर अजून हे निर्णय झाला नाही आहे, त्यामुळे गोडसेंवरती अन्याय आम्ही करणार नाही, अशा पद्धतीचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे.
कसला अन्याय हेमंत गोडसेवर? 10 वर्ष मतदारसंघात फिरत नाही, भाजपचे फोटो टाकत नाही, भाजपचं काम करत नाही, आणि कसला अन्याय आहे हेमंत गोडसेवर? 50 गाड्या पण नेला नाही म्हणे शक्ती प्रदर्शन केलं. मी एकटा 5000 गाड्या घेऊन जाईल, मग याला काय शक्ती प्रदर्शन म्हणतात का? अजिबात नाही. हेमंत गोडसेला आम्ही मदत करणार.
एक अजून एक नवा ट्विस्ट नाशिक लोकसभा मतदारसंघात आलं आहे, ते असं की जे आत्ताचे मंत्री, विद्यमान मंत्री छगन भुजबळ यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे आणि राष्ट्रवादीने सुद्धा नाशिकच्या जागेवरती दावा केला, अशा पद्धतीची माहिती मिळते.
अहो, छगन भुजबळ साहेबांचंच बरोबर आहे. छगन भुजबळ साहेबांनी जे सांगितलं असेल ना, छगन भुजबळ साहेबसुद्धा हेमंत गोडसेला शरद उलट अजितदादांचे 2 आमदार आहे इथं, माणिकराव कोकाटे आणि सरोजताई आहेर, ते कधी काय बोलले का? आणि यांचं काहीच नाही आहे, तरी यांनी सांगायचं आम्हाला जागा द्या, निवडून यायचं आणि कामही करायचं नाही, आणि आमच्या नेत्यांचे फोटो पण टाकायचे नाही. कुठं फोटो टाकले? खरं तर भुजबळ साहेबांचा सुद्धा फोटो टाकायला पाहिजे होता, अजितदादांचा फोटो टाकायला पाहिजे होता.
म्हणजे
कुठं फोटो टाकले कोणाचे?
राष्ट्रवादीला जागा मिळाली तर आपला पाठिंबा असेल.
राष्ट्रवादी जागाच मागत नाही, मागणार पण नाही. ते सुज्ञ नागरिक आहे. भुजबळ साहेब ना इतके मोठे राजकारणी आहे, ते असं म्हणणारच नाही की भाजपची जागा आम्हाला द्या.
कधीच म्हणू शकत नाही ते.
म्हणजे फक्त गोडसेंना विरोध म्हणून ते मुख्यमंत्र्यांना भेटले.
गोडसेंना विरोध नाही हो, तो निवडूनच येणार नाही. कशा करता जागा घालवायची? हा खरा राष्ट्रवादीचा आणि भाजपचा निर्णय आहे आणि जागा भाजपचीच आहे दादा. गोडसेंना विरोध म्हणजे गोडसे काम करत नाही, काम केलं नाही, नेत्यांना धरून राहत नाही, कार्यकर्त्यांना धरून राहत नाही, कोणत्या भाजपच्या एका कार्यकर्त्याचं काम करत नाही, कसं त्याच्याबरोबर लोक राहतील?
पण आता महायुती आहे, महायुतीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी तिन्ही पक्ष आहेत आणि तिन्ही पक्षांकडनं दावा केला जातोय. त्यामुळे नेमकं आता ही जागा कुणाला मिळणार, काहीतरी असं ते
भाजपलाच मिळणार ही जागा, भाजपलाच मिळणार. आमचे नेते नरेंद्र मोदी साहेब, अमितजी शाह साहेब आणि नड्डाजी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब बरोबर निर्णय घेतील. त्यांना माहिती आहे भारतीय जनता पार्टीचा एकही कार्यकर्ता हेमंत गोडसेला मदत करणार नाही, त्यामुळे ही जागा कोणी घालवणार नाही. हेमंत गोडसे जर हुशार असतील तर थांबून घ्यावं, कारण त्यांना तीव्र विरोध आहे. तिकीट घेऊन काय करणार आहे? कोणी कामच करणार नाही तर काय उपयोग आहे त्यांचा? घरी बसावं लागेल. म्हणून आताच त्यांनी शहाणा होऊन घरी बसावं.
तर हे होते भाजपचे इच्छुक उमेदवार. काल जे आहे ते गोडसेंनी मुंबईमध्ये जाऊन मुख्यमंत्र्यांसमोर शक्ती प्रदर्शन केलं आणि नाशिकची जागा ही ज्यात आम्हालाच मिळावी अशा पद्धतीची मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर केलेली होती. पण हे सगळ्या या घटनेवरती आता आपण जे आहे ते प्रतिक्रिया ऐकलेली आहे आणि नाशिकची जागा ही भाजपलाच मिळेल असाही सुद्धा दावा हे भाजप आपल्या दाव्यावरती हे कायम असल्याचं बघायला मिळत आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.